हाय, खूप दिवस झाले व्हिडिओ नाही काढली होती ना.
हाय.
चला म्हटलं आज संडे स्पेशल वडेपाव बनावा. तिथून तुला खायचे ना वडेपाव?
हा, पप्पाला पण.
हो, सगळ्यांना खायचे. आपण चटणीसाठी ना मिरच्या, लसूण आणि जिरं हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ.
मिरच्या, लसूण हा, टाक.
यामध्ये मीठ घातलं मी. मीठ घालताना नाही दाखवलं. तर गावी लग्नाला गेलो होतो.
तिकडून केलं.
मी तुम्हाला शॉपिंग दाखवणार होते, पण ते व्हिडिओ पण टाकायला मिळाले नाही आणि लग्नाचे व्हिडिओ पण काढायला वेळ नाही मिळाला, त्याबद्दल सॉरी. पण जे असेल ते तुम्हाला मी नक्की पाठवेल. हे वाटून घेतलं आहे, जास्त बारीक नाही वाटलं, थोडं जाडच ठेवलं आहे. हे बघा, हे मिक्सरमध्ये वाटण केलं ना, हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि मीठ हे मिक्सरमध्ये बारीक केलं. हे टाकून घेऊ. आपल्याला वाटलं तर हळद टाकायची, नाहीतर नाही घालायची तरी चालतं. लग्नाला जायच्या दिवशी आम्ही हळदीला नाही गेलो, पण लग्नाच्या दिवशी खूप धावपळ झाली, कारण लग्न मुंबईत नव्हतं, नाशिकच्या पुढे मनमाडला होतं. मग त्यामुळे वेळच नाही मिळाला व्हिडिओ काढायला. पण थोडे फोटो, थोडे व्हिडिओ आहे, तुम्हाला नक्की सेंड करेन मी. आवडले तर बघा. आणि लग्नात शॉपिंग पण दाखवेल. मोठ्या मुलाचे एक्झाम चालू होत आहे ना दहावीचे, मग त्यामुळे वेळ नाही मिळाला मला सध्या व्हिडिओ टाकायला. आज संडे, आज वेळ होता, मग चला वडापावची रेसिपी काढावी आणि तुम्हाला दाखवावी. संडे असून आम्ही आमचं असं नक्की नाही की नॉनव्हेज आणलंच पाहिजे, कारण का शक्यतो आम्ही आणत नाही नॉनव्हेज आणि मी खात नसल्यामुळे काही प्रॉब्लेम. बटाटे आपण ॲड करून घेऊ. यामध्ये कस्तुरी मेथी माझ्यासोबत बनवायची ट्रेनिंग घेत होतो. रितुल काय बनवतोय तू बघ, हसतोय तिथे, खूप मस्ती करायला लागलाय तो आता. कोथिंबीर. आपली बटाट्याची चटणी ना वडापावची बनवून तयार आहे. मी यावेळेस हळद नाही घातली, पण दरवेळेस हळद घालते. भाजीची जी रेसिपी बनवली ना ते वाटण किंवा त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आता आपण पुदिना चटणी बनवू सुकी. हा पुदिना आहे, कोथिंबीर. चटणीच्या या अंदाजाने तुम्ही टाकू शकता चटणी किती बनवायची आहे. आणि लसूण पाकळ्या अर्धा चमचा आणि आलं हे एक इंच असेल साधारण, भाजलेले डाळ्या. हे बघा, चटणी बारीक करून झाली आहे. चवीनुसार मीठ.
आपली चटणी तयार आहे. आता रा रेड चटणी बनवायची आहे. ही ग्रीन झाली, आता रेड चटणी बनवायची. जे पीठ वडापावसाठी भिजवून घेतो ना बेसन पीठ, त्याची भजी बनवायची. हे बघा, बेसन पीठ आहे दोन वाट्या, हा ओवा, चवीनुसार मीठ आणि थोडी हळद घाल, थोडी हळद हळद मीठ आणि ओवा. यात पाणी घालू. आणि हे बघा दोन पाव आहे, कडक व्हायला पाहिजे ते मिक्सरला लावायचे रेड चटणी बनवायला. काही एका कामात दोन काम होतात आणि गॅसही जळते. तव्यात ठेवले तर तेवढा वेळ गॅसही जळतो, म्हणून थोडा वेळ ना कडक होऊ द्यायचे. यात नंतर थोडं तेल गरम करून मोहन घालते. हे वडापावचं पीठ भिजवलं होतं चण्याचं, त्याची भजी बनवली मी बघा. आणि हे दोन पाव थोडे गरम करून घेतले. हे बघा, लसूण सोलायचं नाही, असंच टाकायचा. आणि हे दोन पावाचे तुकडे करून घेतले. आणि ही कुरकुरीत भजी, एकदम कुरकुरीत भजी आहे. हे बघा, अशी कुरकुरीत भजी करायची चटणीसाठी. आणि ही लाल तिखट, आपल्यावर चटणी तिखट हवी का साधी त्याच्यावर आहे. मी दोन चमचे टाकते. चटणी थोडी जास्त बनवून ठेवते ना. हे बघा, चटणी बनवून तयार आहे. चटणीचा फार छान सुगंध येत आहे. चला आता वडेपाव बनवून घ्या आपण. ग्रीन चटणी, लाल चटणी, रेड कलर चटणी, ग्रीन चटणी आणि मिरची. मिरची जास्त चटणी खूप तिखट आहे, त्यामुळे मिरची मी खूप कमी तळली. कोणी तिखट असल्यामुळे खाणार नाही. थोडं गरम तेल आहे ना, बनवून घेऊ एका प्लेटमध्ये आणि मग पटकन तळायला होते. बघा, वडे बनवून घेतले, पीठ भिजवून घेतले. आपण वडेपाव वडेपाव तळून घेऊ, वडे तळून घेऊ. मुंबईमध्ये राहते, पण मी अजूनही मुंबईचा बाहेरचा वडापाव कधी खाल्लेला नाही. कशी टेस्ट आहे मला माहीत नाही, पण मी माझ्या मनाने नेहमी घरी वडेपाव बनवते आणि तेच खाते. जेव्हा वाटलं वडापाव खायची इच्छा झाली तेव्हा बनवते आणि मग खाते, पण बाहेरचं अजूनही खाल्लेलं नाही मी. मला बाहेरचं जेवण आवडत नाही, घरचं जेवण आवडतं मला. का कुणास ठाऊक हे मला माहीत नाही, पण मला इच्छाच नाही होत बाहेरचं खाण्याची. कधीतरी आता ऑप्शन नाही खावं लागेल, त्याच बाहेरचं खा. हे बघा, आपले वडे तळून तयार आहेत.
कशी वाटली आज वडापाव रेसिपी, संडे स्पेशल वडापाव? अकरा वाजले सकाळचे आता. आता हे बघा, हे वडा आहे, ग्रीन चटणी, रेड चटणी, मिरची. आवडली असेल रेसिपी, आजचा व्हिडिओ तर नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडली की नाही. रितूला पण बटाटा भजी बनवली, तो तिखट नाही खाणार म्हणून खेळतोय बाहेर. आज संडे, त्याची फ्रेंड त्याला भेटली खेळायला, त्यासोबत खेळतोय तो.